बातमी चेंबूरमधून. चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीमध्ये अग्नितांडव दिसून आला. आगीमध्ये एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झालाय. यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या घटनास्थळाची पाहणी केली. आगीची चौकशी करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. तर मृतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाखाची मदत देखील मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. चेंबूरमधल्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये भीषण आग लागली होती. या आगीमध्ये सात जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. यामध्ये दोन मुलांचा देखील समावेश आहे. तर या आगीची चौकशी केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. शिवाय वारसांना पाच लाखांची मदत देखील जाहीर करण्यात आली.
प्रत्येक मैताला पाच लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल. परंतु पुन्हा अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल. आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला पाच लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
सर, हिंदी में बताइए.